ताजबाद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा ठाकरे बंधू एकत्र यतील या गरुड चर्चा आमदार संजय केनेकर राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत जाण्याची चूक करणार नाहीत उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्र यतील या गरुड चर्चा आहेत असा खोचक टोला भाजपचे आमदार संजय केनेकर यांनी एकत्र येण्याच्या चर्चेवरून लगावला आहे पाहूया ते काय म्हणतात देवेंद्रजीच्या पाठीशी आहे निश्चितपणे ते देवेंद्रजी केलं उद्धव ठाकरे राज ठाकरे देणारी चर्चा आहे याच्यात काही तथ्य नाही गारोडी लोकांच्या चर्चा आहे उद्धव ठाकरे यांच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू असताना आज राज ठाकरे फडणवीस यांची भेट होती आहे राज ठाकरे यांनी देवेंद्रजींची भेट घेतली असताना देवेंद्रजी फडणवीसांची भेट त्यांनी घेतली ना राज ठाकरेंनी हां त्यामुळं निश्चितच राज ठाकरे मी सांगितलं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित घेतली चर्चा केली अनेक दिवसांपासून त्याच्यावर परिणाम हे गारोडींच्या चर्चा आहे निश्चित येणार नाही कारण ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे हिंदुत्वाचे ज्वलंत विचार गाडण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आणि खऱ्या अर्थानं मोगलाईच्या पंक्तीत बसलेल्या उद्धव ठाकरेंबरोबर राज ठाकरे कदापि जाणार नाही एक तर त्यांना पंगत सोडावी लागेल तेव्हा कुठे युतीची चर्चा होईल एकत्र आलेच तर तुमची काही अडचण आहे का आम्हाला एकत्र येण्याचा प्रश्नच नाही एकत्र ये येण्याचा प्रश्नच नाही आहे ये कारण गतिमान महाराष्ट्र बघताय देवेंद्रजी फडणवीस कसा महाराष्ट्र चालू लागले आणि आणि त्यामुळं राज ठाकरे कदापि ही चूक करणार नाही एकत्र